वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात सूर्य धनुराशीतून मकर राशीकडे संक्रमणाच्या स्थितीत असून त्याचा थेट परिणाम तुमच्या धनभावावर होत आहे. मंगळ तुमचा स्वामीग्रह असल्याने त्याची स्थिती तुम्हाला निर्णयक्षम, धाडसी आणि कधी हट्टी बनवू शकते. बुध शुक्र योगामुळे संवाद, करार आणि व्यवहार ह्यामध्ये चातुर्य आवश्यक ठरेल. चंद्राचे वारंवार बदलणारे स्थान भावनिक चढउतार देऊ शकते, त्यामुळे मनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नोकरी करणाऱ्या वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा जबाबदारीचा आहे. वरिष्ठांकडून कामाचा ताण वाढू शकतो, परंतु त्याचबरोबर तुमच्या क्षमतेची दखल देखील घेतली जाईल. नवीन प्रोजेक्ट, बदली किंवा भूमिकांबद्दल चर्चा होऊ शकते. गुप्त राजकारण किंवा ऑफिसमधील अंतर्गत स्पर्धा ह्यापासून सावध राहा. शांतपणे आणि पुराव्यानिशी काम केल्यास तुमची बाजू भक्कम ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. वृश्चिक राशीच्या व्यावसायिकांसाठी हा आठवडा संमिश्र फल देणारा असून जुने व्यवहार पूर्ण होतील. नवीन गुंतवणूक करताना मात्र घाई करू नका. भागीदारी व्यवसायात गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यामुळे कागदपत्रे नीट तपासणे आवश्यक आहे. आयात निर्यात, संशोधन, केमिकल, मेडिकल, गुप्त व्यवहार किंवा सल्लागार हा व्यवसाय करणाऱ्यांना ह्या आठवड्यात विशेष संधी मिळू शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा एकाग्रतेची परीक्षा घेणारा असून अभ्यासात मन रमत नसल्यास ध्यान, योग व वेळापत्रकात बदल उपयोगी ठरेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळू शकते. संशोधन, विज्ञान, मानसशास्त्र आणि गूढ विषय शिकणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे, परंतु आळस टाळणे गरजेचे आहे. वैवाहिक जीवनामध्ये गैरसमज, संशय आणि संवादातील तुटवडा हा तुम्हाला त्रासदायक ठरवू शकतो. जोडीदाराशी स्पष्ट आणि शांत संवाद ठेवल्यास परिस्थिती सुधारेल. प्रेमसंबंधात असल्याने अतिअपेक्षा ठेवू नये. जुन्या गोष्टी उकरून काढल्यास वाद वाढू शकतो. संयम आणि विश्वास हे या आठवड्याचे प्रमुख सूत्र आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा थोडासा खर्चिक असला तरी अचानक खर्च, आरोग्यविषयक खर्च व घरगुती गरजा ह्यावर पैसे खर्च होऊ शकतात. मात्र अडकलेले पैसे देखील ह्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणूक करताना गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. कर्ज देणे किंवा कर्ज घेणे ह्या दोन्ही गोष्टी ह्या आठवड्यात टाळा. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यात पोटाचे विकार, रक्तदाब, ताणतणाव किंवा झोपेची समस्या त्रास देऊ शकते. मसालेदार आणि तेलकट अन्नपदार्थ टाळा. नियमित पाणी प्या, पुरेशी झोप घ्या. त्यामुळे तुमचे मानसिक व शारीरिक आरोग्य चांगले राहील आणि येणाऱ्या तक्रारी तुम्ही सहज दूर करू शकाल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे गडद लाल व मरून, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे 21 व 25 डिसेंबर. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचे 3 पाठ करा व हनुमंताला एक लाल फूल अर्पण करा. शक्य असल्यास मसूर डाळ किंवा लाल वस्तू दान करा. त्यामुळे मानसिक स्थिरता वाढेल आणि येणारे अडथळे आपोआप कमी होतील.